तर तुमचं सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant YouTube चॅनलमध्ये. तर आज विठ्ठल नाना आपल्याला भारतच्या गाडीवर दिसले. तर भारतची गाडी आपल्याला कोणत्या गटात पळताना दिसली आणि गटपास झाली की नाही, तर तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आज दिनांक 23 मार्च 2025 आज खटाव येथे भव्य एक बैल एक आदत हे मैदान पार पडत आहे. तर ह्या मैदानामध्ये प्रथम पारितोषिक हे 1 लाख रुपये, द्वितीय 70,000 रुपये, तृतीय 50,000 रुपये, चतुर्थ 30,000 रुपये, पंचम 20,000 रुपये, सहावं 15,000 रुपये, सातवं 10,000 रुपये अशी बक्षिसे आहेत. तर ह्या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण हे P3 live या यूट्यूब चॅनलवर आपल्याला पाहायला मिळत आहे. तर ह्या मैदानामध्ये भारत देखील आला आहे आणि भारतच्या गाडीवर आपल्याला विठ्ठल नाना बसताना दिसत आहेत. आपल्याला भारत हा गट क्रमांक 34मध्ये पळताना दिसला. तर ह्या गटामध्ये भारतने विजय प्राप्त केला आहे आणि सेमीफायनलसाठी पात्र ठरले आहे. तर तुम्हाला update कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल सेट करा.